मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण एक सुंदर असा या ठिकाणी आंबा बागेचा प्लॉट पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही konkanighar channel नवीन असाल तर चॅनल आता सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशा नवनवीन प्रॉपर्टीचे व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी पाहता येणार आहेत. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, त्यामुळे तुम्हाला सर्व येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट हे मिळणार आहेत. तर मित्रांनो, konkanighar चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी तुम्हाला सर्व व्यवहार हे पारदर्शक करून दिले जातील, तसेच व्हेरीफाय केलेल्या प्रॉपर्टी तुम्हाला या ठिकाणी दाखवण्यात येतील. कोणतीही कुठल्याही प्रकारची फसवणूक होणार नाही याची पूर्ण काळजी आपल्या माध्यमातून या ठिकाणी घेतली जाईल. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत तीर्थक्षेत्र पावस या ठिकाणी. मुख्य पावस जवळ आजची आपली ही सुंदर अशी पावणे तीन एकरची तुम्ही पूर्ण माती प्लॉटमधली या ठिकाणी आंबाबाग तुम्ही पाहत आहात. मित्रांनो, आजची आपली ही आंबाबाग श्री स्वामी मंदिरापासून त्या मठापासून फक्त दीड किलोमीटरच्या अंतरावरती या ठिकाणी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. म्हणजेच हाकेच्या अंतरावरती या ठिकाणी आपलं हे पावस श्री क्षेत्र या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. तर मित्रांनो, सुंदर अशी ही बाग आहे. या ठिकाणी सुंदर अशी तुम्हाला हापूस कलमे मिळणार आहे. शंभर हापूस कलमे या ठिकाणी आपल्या प्लॉटमध्ये उपलब्ध आहेत. स्टेप बाय स्टेप हा तुम्हाला प्लॉट समोरचा दिसतोय आणि प्युअर मातीचा प्लॉट तुम्हाला या ठिकाणी दिसतोय. डांबरीचा टच या ठिकाणी प्लॉट हा आहे आणि पूर्ण या ठिकाणी कंपाऊंड वॉल या प्लॉटला या ठिकाणी उपलब्ध आहे. डांबरीचा टच आणि पूर्ण पावसमध्ये, प्रॉपर पावसमध्ये ही बाग तुमच्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत. समोर पाहिलात तर सुंदर तुम्हाला या ठिकाणी हापूस कलमे आपल्या प्लॉटमध्ये पाहायला मिळतील. या ठिकाणी तुम्हाला आजचा आपला हा प्लॉट टायटल क्लिअर म्हणजे वर्ग एकचा हा प्लॉट तुम्हाला मिळणार आहे. तसेच स्वतंत्र सातबारा, स्वतंत्र नकाशा असा आजचा आपला हा प्लॉट आहे. तर तुम्ही पावस ह्या भागात पूर्ण माती प्लॉटमध्ये आंबा बाग बघत असाल तर नक्कीच या बागेचा तुम्ही विचार करू शकता. आणि या ठिकाणी पावस जवळ असल्यामुळे ह्या बागेचा वापर तुम्ही या ठिकाणी प्लॉटिंगच्या हिशोबानेही करू शकता. ह्या बागेत तुम्ही स्वतंत्र प्लॉटिंग करून छोटे छोटे मोठे मोठे प्लॉट असे करून तुम्ही या ठिकाणी यामध्ये बंगलो प्रोजेक्ट हा राबवू शकता, असा प्लॉट आहे. तर मित्रांनो, सुंदर लोकेशनला आजची आपली ही प्रॉपर्टी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. या ठिकाणी तुम्हाला काही किलोमीटर अंतरावरती बीचसुद्धा मिळून जाणार आहेत. म्हणजेच तुम्ही समुद्रकिनारी पावस या भागात तुम्ही बाग बघत असाल आणि प्रॉपर पावस जवळ बाग बघत असाल तर नक्कीच या बागेला तुम्ही भेट देऊ शकता. अशी आजची आपली ही बाग आहे. मित्रांनो, आजच्या प्लॉटपासून आपल्या इथे वस्ती वाडी वस्ती ही जवळ आहे, त्याच्यामुळे तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही. तसेच या ठिकाणी मुख्य डांबरी रस्त्याला आजचा आपला प्लॉट आहे.
पावस ह्या भागात आंबा हा लवकर होतो आणि भरघोस असं उत्पन्न तुम्हाला ह्या ठिकाणी देऊन जातो. त्यामुळे ह्या बागेचा तुम्ही आंबा बाग म्हणूनही विचार करू शकता. आजच्या आपल्या ह्या पूर्ण प्लॉटची किंमत या ठिकाणी मालकांनी ऐंशी लाख रुपये सांगितले आहे. नक्कीच हा प्लॉट येऊन बघा, व्हेरीफाय करा आणि आवडल्यास आमच्याकडून तो परचेस करा. तर मित्रांनो, अशा नवनवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी तुम्ही अवश्य आपल्या konkanighar ह्या चॅनलला भेट द्या. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच सुंदर नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन, तीही फक्त तुमच्यासाठी konkanighar या चॅनलवर. तुर्तास तुमची रजा घेतो. तोपर्यंत तुम्हा सर्वांना धन्यवाद.